नमस्कार, मी रंजना. माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बेसनाची पोळी बघणार आहोत. इथे मी एक वाटी बेसनाचे पीठ घेतलं आहे, एक छोटी वाटी तांदळाचे पीठ घेतलं आहे, कांदा घेतला आहे आणि कोथिंबीर आहे आणि 2 लहान मिरच्या कापून घेतल्यात. तर आता आपण सुरुवात करूया. हे चण्याचं पीठ घेते मी, त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घेते, 2 चमचे असेल अंदाजे. एक छोटा कांदा घेतला आहे, बारीक कापून घ्यायचा. कोथिंबीर घेतले, 2 मिरच्या कापून घेतल्यात. तिखट तुम्ही कमी जास्त घ्या. चवीपुरतं मीठ घेते. थोडं थोडं पाणी टाकून हे मिक्स करून घेऊया आपण. अर्धा छोटा चमचा हळद घेते आणि अर्धा चमचा धने पावडर घेते. हे पण एकत्र मिक्स करूया. हे इथे मी तवा गरम करायला ठेवलं आहे, तेल लावते. हे मिश्रण तयार केलेलं टाकते. कडेकडेने तेल सोडायचं, पलटी करूया. हे खरपूस भाजून घेऊया असं. हे बेसन पोळी आपण भाजून झाले काढते. दुसरी करून दाखवते तुम्हाला. थोडं तेल लावून घेऊया.
थोडं तेल सोडायचं कडेकडेने. वरून तेल टाकायचं. याच्यावर झाकण ठेवून केलं तरी चालेल, असं केलं तरी पण चालेल. पलटी करूया आपण हे. बघा, पलटी करून बघते मी. खरपूस झाले, मस्त झाले बेसनाची पोळी. अशी बेसनाची पोळी आपल्याला चपातीबरोबर, भाकरीबरोबर छान लागते. सकाळी नाश्त्याबरोबर पण होते आणि लवकर होते. तुम्ही करून बघा अशी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा, काढून दाखवते मी.